D N A news Nashik, शोध सत्याचा.
धरणातील गाळ उपसाच्या नावाखाली मोठा घोटाळा, बांधकाम व्यावसायिकांकडून माती व मुरुम चोरी. नाशिक जिल्ह्यातील धरणातून गाळ उपसण्याची परवानगी देण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर पाटबंधारे विभागानं काही अटी शर्ती लावल्या होत्या. मात्र या अटींचा खुल्या प्रकारे भंग होत असल्याचं लक्षात आलं. धरणातून उपसलेली सुपीक माती, मुरुम व दगड यांचा वापर बांधकाम करणाऱ्या व्यावसायिक आणि फार्महाऊस मालकांकडून वाईट प्रकारे केला जात असल्याची तक्रार एल्गार कष्टकरी संघटनेच्या सदस्यांनी केली दिली आहे. गाळ उपसा केवळ शेतकऱ्यांसाठी अशी शासनाची योजना असून शेतकऱ्याला नव्हे तर बाहेरील व्यावसायिकांना माती वाहून नेण्याची घटना उघड झाली आहे. ग्रामस्थांनी आणि पंचायतांनी तक्रार नोंदवल्यानंतर प्रशासनाने तातडीने ते काम स्थगित केलं. स्थानिक पातळीवर तहसील, तालुका प्रशासनाला मर्यादा ठरवण्याचे निर्देश मिळाले. पाटबंधारे व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चौकशीतून हे काम थांबवण्याचे निर्देशही आता प्रशासनाने दिलेत. ग्रामस्थांनी प्रचंड दबाव आणला असल्यानं त्यावर तात्काळ कारवाई झाली आहे.